नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस विषयी. बघा मित्रांनो, जिल्हा परिषद भरती संदर्भात आजची नवीन अपडेट असणार आहे. संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, झेडपी भरती प्रक्रियेसंदर्भात काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, जूनमध्ये होणार रखडलेल्या आरोग्यसेवक ग्रामसेवक पदांच्या परीक्षा. तर बघा, जिल्हा परिषद भरतीच्या आरोग्यसेवक आणि ग्रामसेवक पदांच्या प्रलंबित असलेल्या परीक्षांचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले असून संबंधित परीक्षा जूनमध्येच घेण्यात येणार असल्याचे स्पष्ट करण्यात आलेले आहे. आरोग्यसेवक ग्रामसेवक या पदांच्या परीक्षा लवकरात लवकर घेण्यात याव्यात, परंतु उमेदवारांना अभ्यासासाठी पुरेसा वेळ मिळेल या दृष्टीने किमान तीस दिवस आधी परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करावे अशी मागणी स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने शासनाकडे केली होती. परीक्षेसंदर्भात जाहीर करण्यात आलेल्या वेळापत्रकानुसार हंगामी आणि कायमस्वरूपी पुरुष आरोग्यसेवक पदासाठी घेण्यात येणारी परीक्षा दहा ते पंधरा जून दरम्यान घेण्यात येणार आहे. आरोग्य सेविका या पदासाठी सोळा जूनला परीक्षा घेण्यात येणार आहे, तर ग्रामसेवक या पदासाठी सोळा ते एकवीस जून दरम्यान परीक्षा घेणार असल्याचे ग्रामविकास विभागाने या ठिकाणी स्पष्ट केलेले आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिले तर ह्या ज्या काही परीक्षा घेतल्या जाणार आहेत त्या पेसा क्षेत्रातील पेसा जे काही पेसा कायदा आहे, ज्या जि झेडपींना लागू नये किंवा ज्या जिल्ह्यांना पेसा कायदा लागू नये त्या झेडपींच्या परीक्षा या ठिकाणी होत आहेत. परंतु ज्या ठिकाणी पेसा कायदा लागू आहे असे एकूण तेरा जिल्हे आहेत, असे एकूण तेरा जिल्हे आहेत. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर नंदुरबार आहे, जळगाव आहे, धुळे आहेत, असे त्या ठिकाणी तेरा जिल्हे आहेत एकूण. तर या तेरा जिल्ह्यांमध्ये पेसा क्षेत्राचे जे काही पेसा कायदा आहे तो लागू आहे, त्यामुळे ह्या झेडपींच्या परीक्षा होणार नाही. तर या देखील परीक्षा लवकरात लवकर घेतल्या जाव्यात या दृष्टीने त्या ठिकाणी मागणी जी आहे ते विद्यार्थ्यांतर्फे केली जात आहे. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.